मंद्रूप येथील अप्पर तहसीलदारांना तुकाराम मळेवाडी या शेतकऱ्यांनी निवेदन दिले. या शेतकऱ्यांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखाने चालू झाले असून कोणत्याही साखर कारखान्याने ऊस दर जाहीर केला नाही. शेतकऱ्यांना पहिली उचल 3600 रुपये दर द्यावा, तसेच प्रति टन 4000 प्रमाणे दर देण्यात यावा, असे निवेदन मंद्रूप अप्पर तहसीलदारांना राजूरचे शेतकरी तुकाराम मळेवाडी यांनी दिले आहे. तुकाराम मळेवाडी यांनी सांगितले की तातडीने सगळ्या साखर कारखान्यांचा ऊस दर जाहीर करावा. ऊस दर जाहीर न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
माननीय तहसीलदार साहेबांना आज मी लेखी निवेदन देत आहे की शेतकऱ्याला अजून कोणीही कारखाना ऊसाचा बिल जाहीर केला नाही आणि पहिला उचल 3600 रुपये द्यावा आणि टनाला 4000 रुपये द्यावे. आज यावेळी शेतकऱ्याचा ऊसाला टनेज कमी झालं आहे, घट झालं आहे आणि शेतकरी परिस्थिती बिकट झाली आहे. कोणीही कारखानदारांना अजून ऊसाची बिल जाहीर न करत आहे आणि ऊस तर नेत आहे. त्यासाठी पहिला तुम्हाला शेतकऱ्याचा कडून मी विनंती करतो, जर तुम्ही पहिला ऊसाचा पहिला उचल 3600 करा, नाहीतर आणि टनाला 4000 ऊसाचा भाव करा, नाहीतर आपण शेतकऱ्यानं मोठा तीव्र आंदोलन करू, वेळ आला तर रस्त्यावर येऊ. आज मी तहसीलदार साहेबांना निवेदन देतो. आज बघा, शेतकऱ्याला जर खुरपण काढायचं असेल तर एका दिवसाला 500-600 रुपये देतात, महिला घेतात आणि खताचा पोती घ्यायचं असलं तर 1000-1200 रुपये DAP युरियाला चालू झालं आहे. शेतकऱ्याची परिस्थिती असताना तुम्ही जर शेतकऱ्याचा विचार नाही केला तर तुम्ही सरकार आणि सगळे अधिकारी तुम्ही जबाबदारशिवाय राहणार नाही. शेतकरी आत्महत्या करण्याची वेळ आली आहे, तरी तुम्ही सगळेजण याचा विचार करून लवकरात लवकर शेतकऱ्याचा पहिला 3600 पहिला उचल जाहीर करून 4000 रुपये टनाला जाहीर करा, असं तुम्हाला विनंती करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.